नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, लगन सराई तर आपली ऑलमोस्ट खतमच होऊन गेलेली आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला स्टायलिश दिसायचं आहे, चांगल्या प्रकारचे आउटफिट आपल्याला वेअर करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पैसे सुद्धा जास्त खर्च करायचे नाहीयेत, म्हणून त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी Jalan Mega Mart. कारण की पावसाळ्याच्या दिवसमध्ये कम्फर्टेबल दिसणं खूपच जास्त गरजेचं असतं, कारण की आपल्याला जे वरून पाऊस पडत असतो ते आपल्याला अनकम्फर्टेबल फील करतं, म्हणून कम्फर्टेबल कपडे घ्या आणि चांगलं दिसा, अनकम्फर्टेबल तुम्हाला फीलच होणार नाही. या प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन मिळून जातं, तेही फॅक्टरी रेटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑल ओव्हर कलेक्शन कव्हर करणार आहे, जे की तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळणार आहेत. पण सुरुवात करूया आपण फर्स्ट म्हणजे शर्ट्स पासून. तर पाहू शकतात आपल्याकडे ब्रँडेड शर्ट मिळून जातात, कलरफुल असो की लाईट असो, प्रत्येक टाईपचे प्रिंट मध्ये सुद्धा आपल्याला मिळून जातात. जसं की मी तुम्हाला इथे दाखवत आहे, एक लाईट मध्ये हा पूर्ण बॉक्स आपला येऊन जाणार आहे. चेक्सची डिझाईन आहे, एक वेगळीच डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत असतील. या प्रकारचे ब्रँडेड टी शर्ट हवे असतील किंवा shorts हवे असतील, कलरफुल मध्ये हवे असतील किंवा डार्क शेड मध्ये हवे असतील किंवा लाईट शेड मध्ये हवे असतील, या प्रकारचे कलेक्शन डिझाईन प्रिंट आपल्याकडे मिळून जातात. जसे की तुम्ही इथे पाहू शकता डार्क मध्ये सुद्धा मिळून जाणार आहेत. इथे पाहू शकता या प्रकारचे डार्क शेड हवे असतील किंवा लाईट शेड हवे असतील तर आपल्याकडे सर्व प्रकारचे कलेक्शन मिळून जातात. हा जो आपला स्टॉक आलेला आहे टोटल आपला पावसाळ्याच्या हिशोबाने मॉन्सूनचा आपला पूर्ण स्टॉक आलेला आहे. सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे स्वस्त रेट मध्ये मिळतात. तर वळूया, हा पूर्ण स्टॉक तर मी तुम्हाला दाखवला शर्टचा, इथे पूर्ण स्टॉक आपला येऊन गेलाय. पण आणखी मी तुम्हाला स्टॉक दाखवते जे की आपले राहणार आहे जीन्स मध्ये, टी शर्ट मध्ये. तर जसं की पाहू शकतात इथे शर्ट मी तुम्हाला आणखी एक, जसं की कोणाचा छोटा मोठा बिझनेस आहे, घरी बसून व्यवसाय करतात, कोणाचा एक हलक्या रेंज मध्ये एक व्यवसाय कर-, करतात कोणी कोणी, तर हलक्या रेंज मध्ये सुद्धा आपल्याला या प्रकारचे कलेक्शन मिळून जातात. म्हणजे मी हे नाही म्हणत की हलक्या रेंज मध्ये तुम्हाला क्वालिटी वाईज खराब मिळणार आहे, नाही, तुम्हाला क्वालिटी वाईज चांगल्याच प्रकारे आपल्याकडे कलेक्शन मिळून जाणार आहे. या प्रकारच्या बॅग पॅकेजिंग मध्ये आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल झालेलं आहे. तो तुम्ही पाहू शकता हा स्टॉक आपल्याकडे एक मस्त स्टॉक येऊन गेलेला आहे. जसे की चेक्स मध्ये, प्रिंट मध्ये वेगळे वेगळे प्रकारचे आपल्याला लाईट शेड मध्ये हे सर्व कलेक्शन येऊन गेलेलं आहे आणि हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे डायरेक्टली फॅक्टरी रेट मध्ये. तर वळूया मित्रांनो आपल्या टी शर्टची गोष्ट करूया. तर पाहू शकता टी शर्ट मध्ये आपल्याकडे खूप सुंदर कलेक्शन येऊन गेलेलं आहे. जसं की पाहू शकतात शेड तुम्ही पाहू शकता खूप मस्त राहणार आहेत. पाहू शकतात प्रिंट याच्यामध्ये खूप सुंदर राहणार आहे. वेगळे वेगळ्या टाईपचे आपल्याकडे टी शर्ट अवेलेबल आहे. साईजची जर गोष्ट केली तर आपल्याला प्रत्येक टाईपची साईज इथे मिळून जाणार आहे. स्वस्त रेटमध्ये चांगल्या प्रकारचे टी शर्ट आपल्याकडे मिळून जाणार आहेत. कम्फर्टेबल दिसण्यासाठी या प्रकारचे कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ठेवा, कारण की हे टी शर्ट तुम्हाला मिळून जातात डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये. आणि जर मी प्रिंटेड टी शर्टची जर गोष्ट केली तर आता एक वेगळाच क्रेज चाललेला आहे मार्केटमध्ये. तर या प्रकारचे प्रिंटेड टी शर्ट तुम्हाला मिळून जातात आपल्याकडे डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये. तुम्ही इथे स्टॉक पाहू शकता, एवढा स्टॉक आपल्याकडे मिनिमम नाही, याच्यापेक्षा जास्त स्टॉक आपल्याकडे मित्रांनो आलेला आहे. जसे की तुम्ही हे पाहू शकता, हे पूर्ण बॉक्स आपले आलेले आहे. टी शर्ट मध्ये पाहू शकतात क्वांटिटी खूपच जास्त आहे. याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी जर तुम्हाला हवी असेल स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्ही कलेक्शन पाहायचं असेल तुम्हाला तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. व्हिजिट देणं पॉसिबल आहे तर मेन्शन केलेला आहे आपला ऍड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर मित्रांनो कलेक्शन घ्या, घरी बसून मागवा किंवा जास्त माहितीसाठी तुम्ही कॉलही करू शकतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, या प्रकारचे जर टी शर्ट तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कमेंट करा. सोबत सोबत आमच्या या व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आणखी पावसाळ्याच्या हिशोबाने घेऊनच, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपला मान्सून स्पेशल कलेक्शन घेऊन येणार आहे. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.